नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 22 जानेवारी 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव आपण लाईव्ह बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी अवकालेली 2500 क्विंटल, जास्तीत दर 7495 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती रिसोड या ठिकाणी अवकालेली 1800 क्विंटल, जास्तीत दर 7500 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती चंद्रपूर चांदूर बाजार या ठिकाणी अवकालेली 100 क्विंटल, जास्तीत दर 7660 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी अवकालेली 280 क्विंटल, जास्तीत दर 7385 रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. बघा तसे पुढील बाजार समिती जालना या ठिकाणी जास्तीचा दर आहे 7700 रुपये क्विंटल. तसे पुढील बाजार समिती करमाळा या ठिकाणी अवकालेली 3 क्विंटल, जास्तीत दर 8700 रुपये क्विंटल जात आहे काळी तूर.